नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आता नवरात्राचे उपवास सुरू झाले आहेत. या दिवसात बहुतेक जण श्री दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन किंवा श्रवण करतात, परंतु सर्वांनाच वेळेअभावी हे रोज दोन तीन तास देणे शक्य होत नाही आणि मग आपल्या मनात काहीतरी राहिल्याची रुखरुखही राहते, काय करावे यासाठी. त्यामुळे तुम्ही आपल्या वेळेनुसार हा व्हिडिओ फक्त पंधरा वीस मिनिटे देऊन रोज ऐका. तुमच्यासाठी हा संपूर्ण सप्तशती पाठाचे वाचन मी करत आहे, तेही छोट्या छोट्या भागात. त्यामुळे तुम्ही याचा लाभ नक्की घ्यावा. यामध्ये आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाचे असे देवी कवच अर्थात चंडी कवच, अर्गला स्तोत्र, तंत्रोक्त रात्री सूक्त, वेदोक्त रात्री सूक्त, मग एक ते तेरा अध्यायाचे रोज दोन अध्याय याप्रमाणे वाचन आणि मग नवार्ण मंत्राचा जप, त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्ये, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देव्य अपराध क्षमामापन स्तोत्र असं संपूर्ण आपण पाहणार आहोत सप्तशतीचा पाठ. कृपया या व्हिडिओंना तुम्ही नक्की ऐका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सप्तशती पाठ, देवी कवच अर्थात चंडी कवच. ओ या चंडिका कवचाचा ब्रह्मदेव हा ऋषी आहे, अनुष्टुप हा छंद आहे, चामुंडा ही देवता आहे. अंगन्यासात सांगितलेल्या मातृदेवता हे बीज आहे, दिग्दंब देवता हे तत्व आहे. श्री जगदंबेची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रित्यर्थ सप्तशतीचा पाठ करताना त्या पाठाचाच एक भाग म्हणून जपामध्ये याचा विनियोग करावा. ओम चंडिकाय नमः. ओम. मार्कंडेय वदले ब्रह्मदेवाप्रत, पितामह, या जगतात तुम्ही गुह्य जे आजपर्यंत नच सांगितले कोणाला आणि ज्या योगे मानव कल्याण होईल सर्वांचे त्यांचे रक्षण, ऐसे एक एखादे उत्तम साधन मज लागी सांगावे. तधी तया ते उद्देशून काय वदले चतुरानन, देवी कवच हेच ते साधन उपकारक सकला ते. हे पुण्यप्रद परमगुप्त तैसेच पवित्र अत्यंत सांगतो मी तुझ प्रत करी श्रवण ब्राह्मणा. देवीच्या पृथक नऊ मूर्ती असती तिच्याच प्रमुख शक्ती. त्या नवदुर्गा प्रसिद्ध जगती नावे तयांची सांगतो. पहिले नाव शैलपुत्री, ब्रह्मचारिणी ती दुसरी, चंद्रघंटा असे तिसरी, चौथी मूर्ती कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता म्हणून प्रसिद्ध, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री जननी, महागौरी ती आठवी, नववी ते सिद्धिरात्री म्हणती. ही वेदोक्त नावे असती. याची विश्वव्यापक कीर्ती घेई ध्यानी विप्रवरा. जो भीषण अग्निप्रलयात संगरी वैर्यांच्या तावडीत दुर्गमस्थानी विषमस्थितीत संकटग्रस्त जाहला अथवा नाना भय संतस्त्र प्राणावरी आले अरिष्ट, तो आर्तभावे भगवती प्रत गेला शरण लभलाही. त्याचे युद्धात वा संकटात काही अशुभ नाही होत. देवी प्रसादे तया प्रत नुरते किंचित शोकव्यथा. जे भक्तिपूर्वक सतत श्रीदेवी ते स्मरतात त्यांच्या सर्वार्थे निश्चित होतो उत्कर्ष जाणावा. हे देवेश्वरी, जे दिनोदिन करितात सादरे तुझे चिंतन, तू तयांचे करुणी रक्षण देतेसे सुख सौख शांती. प्रेतारूढ चामुंडा माता, महिषारूढ वाराही माता, ऐरावतरूढ ऐंद्री माता, गरुडारूढ ती वैष्णवी, वृषभस्थित माहेश्वरी माता, मयूरस्थित कौमारी माता, श्रीहरीची प्रियकांता हाती धरिते कमळाते ती प्रपद्मस्थित लक्ष्मी माता करिते कल्याण सर्वथा. वृषभस्थित ईश्वरी माता श्वेतरूपा जाणावी आणि नानालंकारयुक्त दिसते सुरेख विभूषित त्या हंसारूढ माते प्रत ब्राह्मी नाम शोभते. या मातृदेवता नऊ संख्येत आहेत योग शक्तिनी युक्त. ही तुझेच रूपे समस्त रहस्य जाणती विद्वान. आणि यांच्या व्यतिरिक्त वस्त्राभूषणे सुशोभित अन्य देवताही आहेत सकला विश्व माझिया. या शक्तिदेवता विशिष्ट असता ती क्रोधव्याप्त अभिमानी शस्त्रयुक्त रथारूढ शोभती. नाना आयुधे त्यांच्या हाती तीक्ष्ण तेजस्वी झळकती. शंखचक्र गदाशक्ती खेटक मुसळ नांगर त्रिशूळ तोमर परशुपाश भालाशांग चाप विशेष आणि संहारक अस्त्रास धरिती दुष्ट दमनार्थ. त्या असुराथे निवारण करितात देव कल्याण. सद्भक्ता ते अभयदेवन रक्षितात निरंतर. हे महारौद्रे देवी भगवती, तू महाघोर प्रतापमूर्ती, महाउत्सावी महाबलवती, हरिसी सहज महाभये. तू प्रखर दीप्तिमान, तेथे दर्शनही कठीण. तू शत्रुसी भयभीत करून करिसी विकल सर्वार्थे. हे अंबिके ऐसे महिम्न, म्हणून आदरे करीतो वंदन. मी सद्भावे तुझवी तुझसी शरण, नित्य रक्षावे मजलागी. पूर्व दिशेस ऐंद्री देवता, आग्नेयेस अग्निदेवता, दक्षिणेस वाराही देवता, नित्य रक्षावे मजलागी. नैऋत्येस खड्गधारिणी, पश्चिमेस वारुणी, वायव्येस मृगवाहिनी, नित्य रक्षावे मजलागी. उत्तरेस कौमारी जननी, ईशान्येस शूलधारिणी, पूर्व दिशेस ब्रह्माणी, नित्य रक्षावे मजलागी. अधो दिशेस वैष्णवी माता आणि प्रेतारूढ चामुंडा माता, दशदिशांनी सर्वथा नित्य रक्षावे मजलागी. जयादेवी समोरून, विजयादेवी मागून, अजिता तू डावीकडून नित्य रक्षावे मजलागी. अपराजिता रक्षावे उजवीकडून, शेंडिते रक्षावे अधत्तिनी, उमेने सहस्रधारी राहुनी मस्तकाते रक्षावे. मालाधारी रक्षावे ललाटाते, यशस्विनी रक्षावे भुवयाते, त्रिनेत्रा रक्षावे भ्रूमध्याते, नाकपुड्यांते यमघंटा, शंखिनी रक्षावे नयनाते, द्वारवासिनी रक्षावे श्रवणांते, कालिका रक्षावे कपोलांते, कर्णमूलांते शाकरी, सुगंधा रक्षावे नासिकेते, चर्चिका रक्षावे उत्तो उत्तरोष्ठाते, अमृतकला रक्षावे अधरोष्ठाते, जीवेते माता सरस्वती, कौमारी रक्षावे दातांते, चंडिका रक्षावे कंठाते, चित्रघंटा रक्षावे स्वरयंत्राते, तालुकेते महामाया, कामाक्षी रक्षावे हनुवटीते, सर्वमंगला रक्षावे वाणीते, भद्रकाली रक्षावे ग्रीवेते, मेरुदंडाते धनुर्धारी, नीलग्रीवा रक्षावे बाह्यकंठाते, नलकुबरी रक्षावे कंठनलिकेते, खडगनी रक्षावे स्कंदाते, बाहुते वज्रधारिणी, दंडिनी रक्षावे हाताते, अंबिका रक्षावे हस्तांगुलिते, शूलेश्वरी रक्षावे हस्तनखाते, कुक्षिते माते कुलेश्वरी, महादेवी रक्षावे स्तनांते, शोकविनाशिनी रक्षावे मनाते, ललिता रक्षावे हृदयाते, उदराते शूलधारिणी, कामिनी रक्षावे नाभिते, गुह्येश्वरी रक्षावे गुह्यभागाते, महिषावासी वाहिनी रक्षावे गुदद्वाराते, लिंगाते पूतना कामिका, भगवती रक्षावे कटिते, विंध्यवासिनी रक्षावे जानुंते, महाबला रक्षावे जंघाते, कुल्पांते माता नरसिंही, तैजसी रक्षावे पादपृष्ठाते, श्रीदेवी रक्षावे पादांगुलिते, तलवासिनी रक्षावे पादतलाते, दृष्टा कराली पादनखा. ऊर्ध्वकेशिनी रक्षावे कुलकांते, कौबेरी रक्षावे केशरंध्राते, वागीश्वरी रक्षावे त्वचेते, पित्ताते मुकुटेश्वरी, पार्वती रक्षावे रक्तमज्जेते, वसामास अस्थिवेदांते, कालरात्री रक्षावे आतड्याते, कफाते माता चुडामणी, पद्मावती रक्षावे षटचक्रांते अर्थात मूलाधारादी पद्मकोशांते, अभेद्य रक्षावे सांध्याते, नखते जाते ज्वालामुखी, ब्रह्माणी रक्षावे वीर्याते, छत्रेश्वरी रक्षावे कांतिते, मनबुद्धी अहंकाराते, धर्मधारिणी रक्षावे वज्रहस्ता रक्षावे पंचप्राणाते, कल्याण शोभना रक्षावे मुख्य प्राणांते, रुसरूपादी पंचविषयाते रक्षावे माता योगिनी, नारायणी रक्षावे त्रिगुणाते, वाराही रक्षावे आयुष्याते, वैष्णवी रक्षावे स्वधर्माते, यशकीर्ती ते चक्रिणी, इंद्राणी रक्षावे गोत्राते, चंडिका रक्षावे पशुधनाते, महालक्ष्मी रक्षावे पुत्रांते, भार्येते माता भैरवी, सुपथा रक्षावे पंथाते, क्षेमकरी रक्षावे मार्गाते, राजद्वारी रक्षावे माते महालक्ष्मी सर्वदा, विजया रक्षाते सर्वत्र राहून आणि उल्लेख गेला राहून ते ते रक्षणरहित स्थान देवी जयंती रक्षावे. देवी सर्वगत तू समर्थ होऊनी मजसी कृपावंत, करुनिया कवचयुक्त सर्व काळ रक्षावे. जो इच्छितो निज कल्याण या कवचाचे करावे पठण, याचे स्मरण केल्याविण जाऊ नये कोठेही. या कवचाने सुरक्षित होऊनी कार्यारंभ करीत, त्या ते सुयश सर्व कार्यात धनसंपदा लाभते, त्या ते समस्त अभिष्टते प्राप्त कोठे कवचपाठे भूलोकी भाग्य वृद्धी पावते, लाभते श्रेष्ठ ऐश्वर्य. या कवचाने सुरक्षित तो निर्भय अंतरंगात, संगरीतया ते जय प्राप्त होतो पूज्य त्रयभुवनी. हे देवी कवच पावन देवांनाही दुर्लभ असून, जो सुचिरभूत होऊन त्रिकाल पठतो या लागी, त्या ते प्राप्त देवी कला तो त्रिलोकी अजिंक्य सकला, अपमृत्यू नाही तयाला दीर्घायुष्य लाभते. त्याच्या व्याधी जातात विषबाधा नाही होत, महाविघ्ने होऊनी नष्ट निरसते सकल अमंगल. जादूटोणा मारण मोहन आदी अभिचारिक प्रयोग भीषण याचेही होते उच्छेदन कवच पाठ प्रभावेया. भूमी जल आकाशात आणि उपदेशाच्या स्थानात जे उपद्रव संभवतात होती तेही निर्मूल. जीवजंतू आणि शूद्रदेवता त्यांच्या त्रासाची नुरते शक्यता, वंशदोष जन्म व्याधी व्यथा निरसतात सत्वरी. त्या ते ग्रहबाधा भूतबाधा यक्षराक्षस प्रेतबाधा वेताळ कुष्मांड भैरवबाधा होत नाही केव्हाही. भीषण भयंकर शाकिनी अंतरिक्षातील डाकिणी ब्रह्मराक्षस त्या ते पाहुनी पळता ती दिगंबरी. अर्थात मानसासी विघातक त्या समस्त शक्ती अनेक, होता ती पूर्ण निष्फळ देख कवचधारी पुढती या. या कवचाचे नित्यपठण करिता राजाचा वाढतो मान, त्याचे तेज वृद्धिगत होऊन महायश कीर्ती लाभते. जो मनुष्य हे कवच म्हणून करितो सप्तशतीचे पठण, तोही सौभाग्ये उन्नत होऊन धन्यता पावतो जीवनी. देवी कृपेने त्याच्या वंशात उत्तम पुरुष जन्म घेतात आणि वंश परंपरा अखंडित चालू राहते निरंतर. महामायेचा प्रसाद प्राप्त तो नर परम भाग्यवंत, त्याते मरणोत्तर गती उत्कृष्ट स्थान चिरंतन लाभते. तो धर्माचा निष्पाप, त्याते मिळते दिव्य रूप, कल्याणमय शिवा समीप नित्यानंदे राहतो. ओम देवी कवच संपूर्णम. श्री अर्गला स्तोत्र विनियोगः. ओम. श्री अर्गला स्तोत्र मंत्राचा विष्णू हा ऋषी आहे. अनुष्टुप हा छंद आहे. श्री महालक्ष्मी ही देवता आहे. जगदंबेची कृपा व्हावी म्हणून तिच्या प्रसन्नतेसाठी सप्तशतीचा पाठ करताना त्या पाठाचाच एक भाग म्हणून या स्तोत्राचा विनियोग करावा. श्री गणेशाय नमः. ओम चंडिकाय नमः. महामुनी मार्कंडेयानी जगदंबा प्रसन्न व्हावी म्हणून अत्यादरे भावधरुनी केले स्तवन या परी. वदले माते महाभगवती तुझी विश्वा माझी कीर्ती, अनंत रूपे नामे जगती कार्य करिसी निरंतर. तू नित्य विजयी म्हणून जयंती ऐसे नामानिभिधान, तू मंगल करसी म्हणून मंगला म्हणती तुझ लागी. तू कालरूप सर्व सर्वसंहारिणी यास्तव प्रसिद्ध काली म्हणून तू सकल सौख्यदायिनी भद्रकाली प्रख्यात. तू नरकपालधारिणी म्हणून म्हणती कपालिनी, तू तू जगती दुर्गम म्हणून दुर्गा म्हणती तुझ लागी. तू पूर्ण क्षमाशील म्हणून क्षमा नामे ज्ञात जननी, तू परम कल्याणकारिणी शिवा म्हणती तुझ लागी. तू विश्वासी करिसी धारण म्हणून धात्री नाम पावन, तू यज्ञ भाग करिसी ग्रहण स्वाहा म्हणती तुझ लागी. तू पितरांते संतोषदायिनी तेणे विख्यात स्वधा म्हणून मी विनम्र तव चरणी तुझ नमस्कार तुझ लागी. तू मर्दिले मधुकैटभासी वरदान दिदले चतुराननासी, रूप जय यश देऊनी मजसी निवारावे शत्रुते. तू वारिले महिषासुरासी तू निज भक्ता महासुख देसी, रूप जय यश देऊनी मजसी निवारावे शत्रुते. तू वदिले रक्तबीजासी संहारिले चंडमुंडासी, रूप जय यश देऊनी मजसी निवारावे शत्रुते.
तू ग्रासिले शंभ निशुंभासी, रगडिले धूम्रलोचनासी, रूप यश जय देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. तव शत्रुघातक प्रतापासी, कोणी न जाणती स्वरूपासी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. तू हरिसी दुरितांसी, तू प्रसन्न विनम्र पुरुषासी, रूप जय यश देऊनी तयासी, निवारी त्यांच्या शत्रुते. तू सकल व्याधी वारिसी, भक्तस्तवने तोष पावसी, रूप जय यश देऊनी तयासी, निवारी त्यांच्या शत्रुते. चंडिकेचे इहलोकात तव भक्ती अर्चना करतात, रूप जय यश देऊनी तया प्रत, निवारी त्यांच्या शत्रुते. देई श्रेष्ठ सौख्य मजसी, देई आरोग्य सौभाग्यवासी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. देई श्रेष्ठ सामर्थ्य मजसी, मम समस्त द्वेष्ट्यांते नाशी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. देई श्रेष्ठ संपत्ती मजसी, करी सुदैवी कृतार्थ मजसी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. भक्तजना ते विद्यावंत, करी यशस्वी धनवंत, रूप जय यश देऊनी मज तया प्रत, निवारी त्यांच्या शत्रुते. तू महादैत्य दर्पहारिसी, मी नत शीर्ष अखंड तुझसी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. तू चतुर्भुज परमेशी, विधाता ही स्तवितो तुझसी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. स्वये वासुदेव नित्य तुझसी, वंदुनी करितो स्तवनासी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. शिवशंकर ही तव कीर्तीसी, गातो आदरी महिम्नासी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. लवऊनी रत्न किरीटासी, वंदिती सुरासुर तव चरणासी, रूप जय यश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. देवराज ही सद्भावेसी, नित्यार्चने भजतो तुझसी, रूप जयेश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. देई पुत्रधन मजसी, पुरवी समस्त मनोरथासी, रूप जयेश देऊनी मजसी, निवारावे शत्रुते. अजुनी एक विनंती चरणी, जी भवार्णवी नेईल तारुणी, ऐसी मनोरम सुलक्षणी, देई भार्या मजलागी. जो मनुष्य हे स्तोत्र वाचून करील सप्तशतीचे पठण, त्याचे सप्तशत जपाचे पुण्य मिळेल श्रेष्ठ संपदा. जो भाविक प्रभाती सायंतनी, नित्यदेवी समीप बैसुनी, अत्यादरे हे स्तोत्र म्हणूनी करील ती येते वंदना, त्याच्या शत्रूंचे निवारण होईल सर्वथा सर्व कल्याण. तो भगवती कृपे भवातून जाईल तरुण निश्चये. अर्गला स्तोत्र हे पावन, करीते दुःख शोकाचे निवारण. हे पुण्यश्लोक मुनीचे वचन, घ्यावी अनुभूती साधके. श्री अर्गला स्तोत्रम संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. तंत्रोक्त रात्री सूक्त. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. जी विश्वाला करुणी धारण, ठेविते तयावरी नियंत्रण, निर्माण पालन संहरण, घडविते निज सामर्थ्ये. ती तेजस्वरूपी विष्णूची अतुलनीय शक्ती साची, ब्रह्मदेव त्या निद्रादेवीची स्तुती करू लागला. वदला रात्री म्हणून प्रख्यात, ती तूच देवता सर्वव्याप्त, तू स्वाहा स्वदा निश्चित, वषटकार तू अससी. स्वर हेही तुझेच स्वरूप, तू अमृतमयी नित्य निष्पाप, ओंकारात त्रयमात्रा रूप, तूच गुप्त अर्धमात्रा, तू अविनाशी श्रेष्ठ जननी, प्रख्यात संध्या सावित्री म्हणून, उत्पत्ती स्थिती लयकारिणी, जगदात्री तू जगद्रूप. उत्पत्ती काली सृष्टीरूपा, पालनकारी स्थितिरूपा, कल्पांत समयी संहार रूपा, धारण करिसी कार्यार्थे. तू महामाया महाविद्या, तू महास्मृती महामेधा, महादेवी महान देवता, महामोहा तुझ म्हणती. तू गुणत्रयाची निर्माती, तू सकलांची मूळ प्रकृती, कालरात्री ऐसी ख्याती, स्वभावे अति दारुण. तू महारात्री मोहरात्री, तू लक्ष्मी विश्वेश्वरी, री री स्वरूपिणी सुंदरी, बोधलक्षण संपन्ना. तू बुद्धी लज्जा शांती, पुष्टी तुष्टी आणि क्षांती, नानाविध आयुधे हाती, तेणे भाससी भयवद. शूल गदा चक्र खडग, शंखचाप बाण परिध, भक्तरक्षाया यांचा प्रयोग, तारिसी तू सद्भक्ता. तू आत्यंतिक मोहक, तू सुंदर सर्वाधिक, सौम्याहुनी सौम्यकारक, श्रेष्ठाहुनी श्रेष्ठ तू. हे अखिलात्मिके या विश्वात, जे सत असत वस्तुजात, त्या सर्वांचा मूलभूत शक्ती स्रोत तू अससी. जो जगाचा सर्जन करता, पालन करता, संहार करता, योग निद्रा त्या भगवंता आली तुझ्या कारणे. ऐसे तुझे सामर्थ्य अगाध आणि अनंत, त्या तुझे स्तवन करण्यात कोण सशक्त आहे पा. हे देवी तू मजला विष्णूला आणि महेशाला शरीर धारण करायला लाविलेस निज मायेने. हे तव महिम्न विराट अनाकलनीय अत्यंत, त्या तुझे स्तवन करण्यात कोण सशक्त आहे पा. तू स्वयं प्रभावे प्रशंसित, तुझे औदार्य सर्वश्रुत, म्हणून विनंती तुझ प्रत, मजवत्सा ते सांभाळी मधुकैटभ नामक हे दोन असुर भयानक माझ्या घातास ठाकले देख घेई धाव देवते. हे अजिंक्य महाबलवंत यांना त्वरेने करी मोहित आणि जगत्स्वामी विष्णुव्रत करी जागृत लवलाही. मग तयासी प्रेरणा देऊन यांचा नाशाण घडवून महासंकट हे निवारण रक्षावे या शरणार्था. तंत्रोक्त रात्री सुक्त संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. वेदोक्त रात्री सुक्त विनियोगः. ओम रात्री असा प्रारंभ असलेल्या या आठ ऋचांच्या सुक्ताचे कुशिक सौभर रात्री किंवा भारद्वाज हे ऋषी आहेत. रात्री ही देवता आहे. गायत्री हा छंद आहे. देवी महात्म्य पाठात याचा विनियोग करावा. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम महातत्वादी इंद्रियांनी युक्त ती रात्रीदेवी सर्वव्याप्त विश्वातील समस्त वस्तुजात प्रकाशमान करते आणि हीच महाभगवती संपूर्ण जगाची निर्माती जीवांच्या शुभाशुभ कर्मगती विशेषत्वाने पाहते. हीच तयांना कर्मफलप्राप्ती व्हावी म्हणून करते युक्ती. विभूती रूपे या जगती राहते नित्य कार्यरत. ही अजर अमर अव्यक्त वृक्षलतांना व्यापून स्थित जीवाचे अज्ञान निरसत ज्ञानमयी ज्योतीने. ही पराशक्ती महासमर्थ भगिनी उषा देवीस करता प्रकट अविद्यातम स्वयेच निरसत महिमा अगाध व्यापरी. जिच्या गमने सुखे निवांत जननिद्रादिन निज सदनात खगस्वर्गही घरट्यात विश्रांतीने पावत. ती रात्री देवी खरोखर या समयी आमच्यावर प्रसन्न व्हावी सत्वर हीच एक प्रार्थना. ती करुणामयी मूर्ती असे सर्वांची सुखशांती म्हणून तियेच्या अंकावरती विसावता ती भूतमात्र. तिच्या कृपेने ग्रामवासी तैसेच यात्रे करू प्रवासी कीटक पशु आणि पक्षी सुखे नयन करितात. हे देवी तू आमच्यावर अहर्निश कृपा कर पापवासना करुनी दूर वारी क्रोधादी विकारही दुष्ट हे तुझे मनात ते वृकदास्यूच निश्चित त्या सकलांचा करुनी घात तारुण नेई आम्हासी. तू आम्हा सुखदायिनी व्हावे माते शुभकल्याणी शांती.
रूप मोक्ष देऊनी तोषवावे सर्वार्थे. हे रात्रीची अधिष्ठाती उषादेवी महामती, तुझ्या चरणी एक विनंती, अज्ञान तमाते निरसावे. हा अंधार सर्वव्याप्त गहन कृष्णवर्णयुक्त, पातलासे माछा निकट सर्वनाश करावया. तरी धनाने फेडावे ऋण, तैसेची करावी कृपा पूर्ण. देऊनी आम्हा सत्वज्ञान, महावैरी हा मारावा. हे रात्री देवी तू आम्हास गोमाते सम होय खास, स्नेहरूपी दुग्धास देसी हिता कारणे. याच कारणे तुझ्याजवळ येऊन करीतो स्तुती प्रेमळ, भक्तिभावाने अनुकूल करुणी घेतो तुझ लागी. तू व्यवम स्वरूप परमात्मसुता, मजवरी तुझी कृपा होता, समस्त विषय विकार वशता वारीन माते निश्चयी. यज्ञ घेतसे हविष्यासी, तैसे स्वीकारी या अपर्णासी. स्तुती वचने निजमानसी होई प्रसन्न तुष्ट तू. वेदोक्त रात्री सुक्त संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.